तर आज आम्ही जाणार आहोत ते न्यू जर्नी फॉर vietnam. तर आम्ही आज आता आलेलो आहे ते हनोईमध्ये, ओल्ड क्वार्टरमध्ये. हा आहे आमचा हॉटेल, बघू शकता तुम्ही.
A few moments later.
तर आम्ही आता पोचलेलो आहोत ते छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट. आमची रात्रीची अकरा वाजताची फ्लाईट असल्यामुळे आम्हाला दोन तास अगोदर बोर्डिंगसाठी इथं पोचणे गरजेचे होते, म्हणून आम्ही एक कॅब बुक केली होती. तर आज आम्ही जाणार आहोत ते न्यू जर्नी फॉर vietnam. तर चला बघूया कसं आहे ते वियतनाम. तर आता आपण जाणार आहोत वियतनामला. हा. तर आता पासपोर्टची चेकिंग करणार आहे लोक आपली. बघूया तिथं कशी त्यांची प्रोसीड आहे ते पूर्ण पाहूया. चला बघूया. तर आपली पहिली प्रोसीड विजा आणि पासपोर्ट मिलिटरी लोकांनी चेक केलेला आहे. त्याच्यानंतर आपली दुसरी प्रोसीड आहे ती म्हणजे आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. आता बॅगेचा वेट पण इथं केला जातो. बॅगेचा वेट केल्यानंतर आपण आता तिसरी प्रोसीड म्हणजे आपल्याला पासपोर्ट आणि विजा मेन चेकिंग केलं जाणार आहे. ते तिसरी प्रोसीड आहे ती इथे विजावर स्टॅम्प मारला जातो. आता मेन इथं तिकीट चेकिंग करणार आहेत सर्व, बघूया. तर आम्ही आज आता ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईमध्ये. तर आमची आजची फ्लाईट आहे ती अकरा वाजताची. तर आम्ही आता चाललो आहे ते Mumbai to Hanoi, vietnam. करू तिथे एन्जॉय खूप, बघूया कसं आहे ते हनोई.
तर आता आपण पोचलो होतो नोईबाई इंटरनॅशनल एअरपोर्ट, हनोई, vietnam. इथं पूर्ण टुरिस्टने भरलेला एअरपोर्ट आहे. आता आपण बघू शकता इथं किती ते टुरिस्ट आलेले आहेत ते. मला तरी वाटतं हे पूर्ण युरोप कंट्रीमधले सर्व टुरिस्ट आलेले आहेत. मला वाटतं आता आपल्याला तिथं खूप गर्दी भेटणार आहे. तर आम्ही आज आता आलेलो आहे ते हनोईमध्ये ओल्ड क्वार्टरमध्ये. हा आहे आमचा हॉटेल, बघू शकता तुम्ही, गोल्डन सन हॉटेल. जर तुम्ही वियतनाममध्ये फिरायला आले असाल तर तुम्ही अ, याच ठिकाणी ओल्ड क्वार्टरमध्येच हॉटेल बुक करून घ्या. तर आता हनोईमध्ये पाऊस थोडा पडत आहे, कारण की इथं पूर्ण पावसाचंच वातावरण आहे. बघूया आता पुढं सकाळी आपल्याला काय भेटतं अजून बघायला पावसामध्ये, तर बघूया जरा. माझे फ्रेंड आता ऑनलाईन बुक केल्यामुळे ते सर्व प्रोसेस चालू आहे त्यांची. तर तुम्हाला मी आता माझ्या हॉटेलमधला आतमधला व्ह्यू दाखवणार आहे, तर तर बघूया. तर हा बघा व्ह्यू, वाव काय भारी आहे यार. खरंच म्हणजे वाटलं ना मला एवढा भारी असेल, कारण की ऑनलाईन बुक केला होता आम्ही. आम्ही चार फ्रेंड असल्यामुळे आम्ही डबल बेडचा बुक केला होता. आणि इथं या हॉटेलची प्राईस पण खूप कमीच आहे. हा ओल्ड क्वार्टरचा बाहेरचा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आता आम्ही आहोत ते ओल्ड हनोईमध्ये आहोत आपण आता. तर टुरिस्टने खूप भरलेला आहे असा हनोई.
तर आता हनोईमध्ये ट्रॅफिक झालेलं आहे. बघा, सिग्नल आहे. तिथे मार्केट आहे, मोठं मार्केट आहे खूप. बघा, हे बघा, कॉफी, लेडीज पर्स, कपडे, शूज. खरं तर इथं पब्लिक पूर्णपणे भरलेले आहे हनोईमध्ये. हे कपडे बघा. Teddy, exchange money, tourist, happy travel. व्हिएतनाममध्ये fruit बघा, नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी येईल ते बघून. मँगो, जॅकफ्रूट सर्व आहे, स्ट्रॉबेरी आहे. ही बघा ही बस. तर आमची ही बस आहे ती हनोई सिटी टूरसाठी. तर पूर्ण आम्ही हनोई सिटी फ्रेंडसोबत जाणार आहोत. सिटी टूरसाठी आम्ही बसलेलो आहोत बसमध्ये.